भेटलेच नाहीत आम्हाला त्यांचं तोंड कसलं बघितलं नाही आम्ही.
माहीतच नाही आम्हाला.
आणि मी सतरापासून
మీకు ఏమైనా ఇచ్చా ఒకరు ఏమైనా ప్రాబ్లం బిబ్లం ఏమైనా ఉంటే చెప్పుర్రి.
तर मेन कसं आहे बाकी बाकी सगळं आहे मेन पाणी ज्या दिवशी येत नाही त्या दिवशी लोकांना सगळ्यांना त्रास होतो. तर प्रत्येक या ठिकाणी कमीत कमी तीन चार तीन बोर होते. तीनच्या तिन्ही बोर बंद पडले. पाणी नसलं की सगळ्यांना त्रास होतो. ते बोर
माझ्या डोक्यात तेच आहे दो प्रत्येक अं, आपल्या सहा झोपडपडे प्रत्येक झोपडीत दोन दोन बोर घ्यायचे पाण्या टाक्या उभा करायच्या तिथून प्रत्येकाला एक कनेक्शन द्यायचं आणि चोवीस तास पाणी असेल जे वापरासाठी आणि जे महापालिकेचं पाणी येईल ते पिण्यासाठी असेल. हे पहिलं आल्यानंतर मी हेच काम करणार आहे, पाण्याचाच विषय घेणार आहे. मेजर विषय बायकांना वगैरे रात्री बेरात्री पाण्यामुळे त्रास होतो.
ఇప్పుడు ఎట్లా ఉంది ఎరికైనా మీ ప్రాబ్లం ఏమి బోరింగ్ ఇప్పుడు మనం ఆ,
आम्ही तर आम्हाला तर माहित पण नाही.
आम्ही पण नाही बघितले मी स्वतः बघितले
లేదు చెప్పురు కానీ మీరు ఏమన్నా ఉంటే ఇట్లా చెప్పుర్రి మీరు చెప్తేనే కదా.
आम्ही तर बघितलंच नाही.
द्या आणि तिघांना तुमच्या मनापर्यंत निवडा. ती चौघामध्ये तिघामध्ये आणि माझ्यामध्ये फरक दिसेल तुम्हाला. पंधरा तारखेला मतदान आहे सोळाला रिझल्ट आहे सतरापासून मी तुम्हाला काम झालं मी कामाला लागेल. मी हे लोक लागणार नाही, निवडून आले की तुम्हाला सहा महिने वर्ष पण भेटणार नाही.
त्यांनी भेटलेच नाहीत आम्हाला, त्यांचं तोंड कसलं बघितलं नाही आम्ही.
माहीतच नाही आम्हाला.
आणि मी सतरापासनं बारापासनं कोणीही माझ्याकडे आलं तर परत पाठवलं नाही तुम्ही कुणाला विचारा अरविंद शिंदे म्हणून
हेच होणार.
गांधीनगरला वारी करून नव्हता इथं.
मी लॉकडाऊन मध्ये ना पूर्ण रविवार पेठ सांभाळले पूर्ण रविवार पेठ दोन महिने सांभाळले मी नगरसेवक नसताना
आम्हाला अगोदरच सांगितलं घरात तुम्हाला द्यायचं म्हणून. फक्त तुमचं चिन्ह काय आहे ते सांगा आम्हाला हा सगळे हम्म.
सांगितलंय का काय ना तुमचं घरचं सगळे का चिन्ह तीन तारखेला येईल मी परत तुमच्याकडे येईल पण मी काम करणारा माणूस आहे असं मी खोटं आश्वासन किंवा बोलत नाही मी काय तुमच्या लहान भाऊच आहे.
हा बुधवारमध्ये आलतो की सांगितलं आम्हाला सगळे हा हम्म.
आलो तर परवा हा. बुधवारला परवा आणि दिलेले शब्द पाळतो मी.
हा आणि आम्ही पण तसेच लोक आहोत पण आम्हाला ना घेऊन मतदान फसवून गेल्या.
लोक निवडून झाले. मी फसवणार नाही, तुमच्या घरातलाच माणूस आहे मी.
तीन तारखेला चिन्ह आपल्याला कळत आहे त्या पहिला आपला पहिलं बटन ते दाबायचं नंतर बाकीचं दाबायचं.
परत दोन तीन वेळा येतो मी. आपण कुठे खोटे काय फक्त आता चेहरा तुम्हाला लक्ष द्या
त्या सकाळी पाणी सकाळी पाणी सोडत नाही
पाण्याचं लय अडचण.
मी काय म्हणतोय महापालिकेचा चावीवाला तुमच्या घरापाशी येऊन थांबल.
माझाच प्रश्न थांबा, आता आम्ही एक वाजता जेवायला येतो. एक वाजता जेवायला आलं की नाही ते बंद चालू बंद चालू असंच करताय. आमचं दोन तास जेवणाची सुट्टी ते दोन तासामध्ये पाणी होत नाही आमचा.
हे इकडं ते पाणीच येत नाही इकडं.
मग तिथं मालक बोंब मारताय एवढा का उशीर म्हणून.
बरोबर आहे की?
हा?
नाही, हे तुमचीच परिस्थिती नाही, पूर्ण प्रभागाची परिस्थिती आहे. ती आपल्याला बदलायची आहे.
आता परवा मी
कधी बदलू शकतो आपण? कुठं जर बंड केलो पक्षाला, त्या जे सत्ताधाऱ्यांना दाखवून दिलो की आम्ही तुमच्या विरोधात जाऊ शकतो, काम करा नाही तर तुम्हाला पर्याय आहे, हे दाखवायला पाहिजे ना आपण.
वर्षातनं पन्नास दिवस तीनशे स- तीनशे दहा दिवस कुठे जाते ते तीनशे दहा दिवस पाणी नाही.
काय करत नाही तुम अजून परत ते लोक येणार तुमच्याकडं अजून सांगणार
नाही पाण्याचंच लय प्रॉब्लेम.
हा.
गोष्टी अजून तुमची मतं घेणार परत पाच वर्षानंतर तुम्ही मी नंतर आल्यानंतर हेच गोष्टी तुम्ही बोलणार त्याच्यापेक्षा आज आपल्याला पंधरा दिवस आपल्या हातात आहे आपल्या हातात आहे बदल घडवायला, आपण बदल घडवूया.
पाण्याचीच अडचण आहे आमची.
आणि ఎట్లా ఉంది ना ఇక.
यावेळेस सगळेजण मिळून आपण अण्णाला साथ देऊया. एक चान्स देऊन.
करू नका विश्वास कोणाला ठेवू नका
आमचं मतदान तुम्हाला
काम पाहिजे.
शंभर टक्के मी महिला मी माझा जाहीरनामा वचननामा ऐका की माझ माझा वचननामा मी मी जे काम करणार आहे ना ते तुमच्या घरी प्रत्येक पोचल ते सगळ्या गोष्टी मी या पाच वर्षात पूर्ण करणार.
निवडून आल्यावर विसरू नका सगळ्यांना
त्याच्या मै- त्याच्यामध्ये महिलांच्या हाताला रोजगाराचा विषय आहे. तिथे छोटे छोटे कारखाने
रोजगार तिथं काहीच नाही बायकांना काहीच नाही करून खाण्यासारखं.
मी म्हणतो एक तर छोटे छोटे गोडाऊन आहेत त्या गोडाऊनमध्ये तुम्हाला काम मिळायची व्यवस्था करतो मी
సాయం గావాల సాయం అయి కావాలా అన్ని చేసేటప్పుడు మనం చేస్తాం అది ఉన్నదన్ని వాళ్ళకు
ताई काय म्हणते तो गोरगरीब लोकांना पण
मी करतो.
సాయం అయితే పరిస్థితి ఉండాలా మరి ఆ పరిస్థితి ఇప్పుడు.
एक.